आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत. आपल्याकडे बुद्धवंदना आणि त्या आधारावर आपण बुद्धवंदनेच्या जगात अम, जरा खोलवर जाणार आहोत.
हो, बरोबर.
आता मिळालेल्या माहितीनुसार ही वंदना बरीच मोठी आहे, विस्तृत आहे.
हो, नक्कीच.
त्यामुळे ती नीट समजून घेण्यासाठी आपण ही चर्चा दोन भागांमध्ये करत आहोत. पहिला भाग.
अगदी. पहिल्या भागावर लक्ष केंद्रित करूया आज.
चला तर मग थेट सुरुवात करूया.
सुत्त एक. पहिली ओळ.
इति पिसो भगवारहं सम्मा संबुद्धो. खूप शांत वाटतं ऐकताना, खरंय. पण या ओळींच्या मागे नक्की काय दडलंय? या वंदनेचं महत्त्व काय? आणि हा जो शब्द आहे भगवा, याचा नेमका अर्थ काय? अनेकांना वाटतं हा फक्त एक अ, काय म्हणतात त्याला, आदराने वापरलेला शब्द असेल.
अगदी बरोबर बोललात. भगवा हा शब्द वरवर पाहता आदरार्थी वाटतो, पण तो फक्त तेवढाच नाहीये. हा पाली भाषेतला एक खूप महत्वाचा शब्द आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की अशी व्यक्ती ज्यांनी केवळ ज्ञानाने अज्ञानाला जिंकलं नाहीये, तर जो लोभ, मोह, द्वेष यांसारख्या मानवी विकारांवर पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे मात करून स्वतःचं एक प्रकाश बनला आहे, इतरांना मार्ग दाखवणारा.
अच्छा.
हो, आणि दीघ निकायसारख्या ग्रंथांमध्ये याचा संबंध थेट बुद्धांच्या दहा विशेष गुणांशी जोडलाय. त्यांना दशमहागुण म्हणतात, म्हणजे बुद्धांचे दहा सर्वश्रेष्ठ गुण.
दहा गुण.
हम्म आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की हे ज्ञान त्यांनी स्वतःच्या प्रयत्नांनी मिळवलं, म्हणजे कुठलीही दैवी मदत वगैरे न घेता. आणि ते ज्ञान त्यांनी फक्त स्वतःपुरतं ठेवलं नाही, तर इतरांना दिलं, म्हणून ते भगवा.
वा, म्हणजे भगवा हा शब्दच त्यांच्या संपूर्ण प्रवासाचं आणि स्थितीचं प्रतीक आहे म्हणायचं. पण ही जी वंदना आहे, इतिपिसोभगवा, ही नेमकी आली कुठून? हिचं मूळ काय आहे? कोणी रचली?
ही वंदना म्हणजे तुम्ही म्हणालात तसं त्या दहा गुणांचं स्मरण आणि एक प्रकारे स्तुतीच आहे. तिचे संदर्भ आपल्याला पाली तिपिटकात अनेक ठिकाणी सापडतात. तिपिटक म्हणजे बुद्धांच्या शिकवण्यांचे मुख्य संग्रह, माहितीये? जसं की धम्मपद आहे, खुद्दक पाठ आहे, अगदी महापरिनिब्बाण सुत्तामध्ये सुद्धा याचा उल्लेख येतो.
ओके, म्हणजे खूप जुनी आहे ही वंदना.
हो, आणि असं मानलं जातं की बुद्ध काळात जे भिक्खू होते, जे उपासक होते, त्यांनी बुद्धांच्या या एक्स्ट्रॉर्डनरी गुणांना सतत आठवण्यासाठी, त्यांना वंदन करण्यासाठी ही रचना केली असावी. ध्यान करताना, पूजा करताना किंवा प्रवचनाच्या सुरुवातीलाही ती म्हटली जायची. एक परंपराच होती ती.
हम्म.
सुत्त एक. दुसरी ओळ.
विज्जाचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो.
याच शब्दांचे अर्थ आणि संदर्भ समजून घेऊया.
नक्कीच. ही ओळ म्हणजे बुद्धांच्या काही मुख्य गुणांचं वर्णन करते असं म्हणू शकतो.
बरोबर.
तर आपण एक एक शब्द घेऊ आणि त्यामागचा अर्थ किंवा एखादी कथा असेल तर ती पाहू थोडक्यात.
उत्तम. पहिला शब्द घेऊया, विज्जाचरण संपन्नो. आता यात विज्जा म्हणजे ज्ञान आणि चारण म्हणजे आचरण, हे तर स्पष्ट आहे. पण यांना एकत्र का जोडलंय? या जोडणीचं काय महत्व?
हो, म्हणजे बघा, फक्त ज्ञान असून चालत नाही, त्याला योग्य आचरणाची, नैतिकतेची जोड लागते.
अच्छा.
स्रोतांमध्ये पण यावर खूप भर दिलाय. अम, उदाहरणार्थ महापरिनिब्बान सुत्त किंवा धम्मपद घ्या.
हम्म.
त्या ज्ञानाला तलवारीची उपमा दिलेली आढळते. तलवार कितीही तीक्ष्ण असो, पण चालवणारा हात जर स्थिर नसेल, म्हणजे आचरण शुद्ध नसेल.
तर ती इजा करू शकते स्वतःलाच.
अगदी बरोबर. म्हणूनच विद्या आणि चारण यांचं मिश्रण, समन्वय महत्वाचा आहे. ज्ञानाला नैतिकतेचा आधार हवाच.
म्हणजे ज्ञान आणि नैतिकता या एकाच नाण्याच्या दोन बाजूंसारख्या आहेत. किंबहुना नैतिकतेशिवाय ज्ञान अपूर्ण आहे किंवा धोकादायक पण ठरू शकतो.
बरोबर.
आता पुढचा शब्द घेऊ, सुगतो. याचा अर्थ सांगितला जातो उत्तम मार्गाने गेलेला. पण कोणता मार्ग इथे उत्तम म्हटलाय?
इथे संदर्भ आहे मध्यम मार्गाचा, ज्याला मध्यम पटिपदा म्हणतात.
अच्छा, मध्यम मार्ग.
हो, म्हणजे सिद्धार्थ गौतमांनी सुरुवातीला ज्ञानप्राप्तीसाठी खूप खूपच कठोर तपश्चर्या केली होती. शरीर अगदी सुकवून टाकलं होतं.
हम्म.
पण त्यांना नंतर जाणवलं की शरीराला असं अतोनात कष्ट देणं किंवा अगदी दुसऱ्या टोकाला म्हणजे विषयसुखात रमणं, हे दोन्ही मार्ग, काय म्हणतात त्याला?
निरुपयोगी आहेत.
दोन्ही टोकं टाळायची. भूमिका न घेता समतोल साधणं.
म्हणजे स्वतःच्या अनुभवातून त्यांनी हा समतोल साधला आणि मग तो सांगितला. खूप इंटरेस्टिंग आहे हे.
हो ना.
हां. आता तिसरा शब्द आहे लोकविदू, लोकांना जाणणारा. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? फक्त लोकांची दुःख समजून घेणारा की अजून काय?
त्याहून बरंच खोल आहे याचा अर्थ. लोकविदू म्हणजे लोकांचे स्वभाव, त्यांच्या मनात काय चाललंय, त्यांच्या आशा, मर्यादा, दुःख आणि आणि त्या दुःखांची कारणं काय आहेत, हे सगळं सखोलपणे जाणणारा.
अच्छा.
लोकांना एखादी गोष्ट कशी सांगितली तर पटेल, त्यांच्यापर्यंत पोहोचायचं कसं, याची त्यांना अगदी अचूक जाण होती.
हम्म, इथे मला ती किसागोतईची कथा आठवतीये. ती तिच्या मृत मुलाला घेऊन बुद्धांकडे आली होती.
अगदी बरोबर, तीच कथा. बुद्ध तिला थेट उपदेश नाही करत बसले.
नाही.
त्यांनी तिला सांगितलं, तू अशा घरातून मुठभर मोहरी घेऊन ये जिथे आजवर कुणी मेलेला नाही.
आणि मग ती फिरली गावभर.
हो.
पण तिला असं एकही घर मिळालं नाही आणि त्या अनुभवातूनच तिला मृत्यूची अटळता, त्याची सार्वत्रिकता जाणवली.
बरोबर.
बुद्धांनी तिचं दुःख ओळखलं होतं आणि तिला स्वतःहून सत्य शोधायला मदत केली. हीच लोकविदू असण्याची खरी प्रचिती आहे. थेरी गाथा, सुत्तनिपात अशा ग्रंथांमध्ये अशी खूप उदाहरणं आहेत.
किती आईमफ्युलजाम म्हणजे किती आईमफ्युलजाम आणि प्रभावी पद्धत आहे लोकांना स्वतःच्या अनुभवातून शिकायला लावणं.
हम्म.
आणि शेवटचा शब्द अनुत्तरो, याचा अर्थ सर्वोच्च किंवा ज्याच्यापेक्षा श्रेष्ठ कोणी नाही असा आहे.
पण मग बुद्ध तर स्वतःला फक्त मार्ग दाखवणारे म्हणतात असं आपण ऐकतो. यात काही विरोधाभास नाही का?
हां, खूप चांगला प्रश्न आहे. अनुत्तरो म्हणजे ज्याच्यापेक्षा श्रेष्ठ कोणी नाही हे खरं आहे. पण कशामध्ये? तर मार्गदर्शक म्हणून, गुरु म्हणून.
अच्छा, मार्गदर्शक म्हणून सर्वश्रेष्ठ.
हा. हो, पण बुद्ध स्वतःला कधी मुक्ती देणारे नाही म्हणत. ते म्हणतात, मी मुक्तीचा मार्ग दाखवणारा आहे. म्हणजे जबाबदारी आपली.
अगदी. त्यामुळे अनुत्तरो म्हणजे ते ज्ञानाने, करुणेने, शिकवण्याच्या पद्धतीने सर्वश्रेष्ठ मार्गदर्शक आहेत यात शंका नाही. पण अंतिम प्रयत्न, अंतिम निवड ही त्या व्यक्तीची स्वतःचीच असते. त्यामुळे यात विरोधाभास नाही, उलटं जबाबदारीचं महत्त्व स्पष्ट होतं.
सुत्त एक. तिसरी ओळ.
पुरिसदम्मसारथी सत्था देवमनुस्सान बुद्धो भगवाती.
मला नेहमीच बुद्धांच्या काही वर्णनांबद्दल थोडं कुतूहल वाटत आलंय, खास करून हे जे दोन शब्द आहेत, पुरिसधम्मसारथी आणि बुद्धो भगवाती. एकाच व्यक्तीमध्ये म्हणजे एक मार्गदर्शक आणि दुसरीकडे ती परम अवस्था गाठलेली व्यक्ती. या सुरुवात करूया पुरिसधम्मसारथीपासून. याचा शब्दशः अर्थ घेतला तर धम्माच्या मार्गाने पुरुषांना योग्य प्रकारे चालवणारा सारथी. म्हणजे कल्पना करा, अम, जणू काही एक अत्यंत कुशल सारथी आहे जो आपला रथ आणि त्यात बसलेल्या प्रवाशाला अगदी योग्य दिशेने सुरक्षितपणे घेऊन जातोय. बुद्ध हे असेच शिक्षक होते असं म्हटलं जातं.
बरोबर. याबद्दल एक छोटी गोष्ट पण आहे. एक अ, तरुण होता, खूप अस्वस्थ, म्हणजे त्याला आयुष्यात काही दिशाच मिळत नव्हती. तो बुद्धांकडे आला आणि त्याने विचारलं की तुम्ही नक्की इतरांना कशी मदत करता?
तेव्हा बुद्धांनी अगदी शांतपणे उत्तर दिलं. म्हणतात की जसा कुशल सारथी रथाला योग्य मार्गावर ठेवतो, तसा मी धम्माचा मार्ग दाखवतो. पण प्रवास तुला स्वतःलाच करायचा आहे. यात मार्गदर्शकाची भूमिका स्पष्ट दिसते. पण बुद्धांचं हे मार्गदर्शन इतरांपेक्षा वेगळं कसं होतं, यावर तुम्ही काय सांगाल?
हो, नक्कीच. इथे महत्वाचं काय माहितीये? बुद्ध असं नाही की सगळ्यांना एकच सल्ला देत सुटले. नाही, ते प्रत्येक व्यक्तीची मानसिक कुवत, तिची गरज काय आहे, तिची पार्श्वभूमी काय, हे सगळं समजून घेऊन मग मार्गदर्शन करायचे. ते खरं तर अगदी खऱ्या अर्थाने सारथी होते. म्हणजे जे व्यक्तीला तिच्या गरजेनुसार शुद्ध आचार, योग्य ध्यान आणि प्रज्ञा कशी वाढवायची या मार्गावर हळूहळू पुढे नेत असत. बुद्धांच्या उपदेशांचे जे जुने संग्रह आहेत ना, जसे की संयुक्त निकाय किंवा मज्झिम निकाय, त्यातसुद्धा या सारथीच्या रूपकाचा वापर दिसतो आपल्याला. आणि ह्याचा गाभा हाच आहे की जरी आपल्याला उत्तम मार्गदर्शक मिळाला तरी खरी प्रगती ती आपल्या स्वतःच्या प्रयत्नांवरच अवलंबून असते.
हम्म.
बुद्ध दिशा दाखवतात, पण चालायची जबाबदारी तर आपलीच.
हो, हे फार महत्वाचं आहे. म्हणजे मार्गदर्शन अगदी वैयक्तिक गरजेनुसार.
पण अंतिम जबाबदारी स्वतःचीच.
अच्छा, तर या सारथी भूमिकेनंतर बुद्धांच्या वर्णनातला दुसरा महत्वाचा पैलू येतो, बुद्धो भगवाती. यात बुद्ध म्हणजे आपल्याला माहितीये, पूर्णपणे जागृत झालेला, ज्याला परमसत्याचं ज्ञान झालंय. आणि भगवान या शब्दाचेही अनेक अर्थ आहेत असं ऐकलंय, जसं की ऐश्वर्य संपन्न, पूजनीय. काय सांगाल याबद्दल?
हो, आणि या संदर्भातली ती गोष्ट पण आठवतेय का? खूप छान आहे ती. एका गावात बुद्धांची कीर्ती खूप पसरली होती. तर एका वृद्ध व्यक्तीने हे ऐकलं आणि ते बुद्धांना भेटायला आले. त्यांनी बुद्धांची ती शांत आणि तेजस्वी मुद्रा पाहिली आणि त्यांना प्रश्न पडला. त्यांनी विचारलं, तुम्ही कोण आहात? कोणी देव, गंधर्व, यक्ष की सामान्य मनुष्य? आणि बुद्धांचं उत्तर इतकं साधं पण इतकं खोल होतं. ते म्हणाले, मी जागा झालो आहे.
अगदी बरोबर. आणि हे उत्तर खूप महत्वाचं आहे, कारण बुद्ध स्वतःला देव, मनुष्य किंवा अशा कुठल्याच ठरलेल्या चौकटीत बांधून घेत नव्हते.
हं.
जागा होणे म्हणजे काय, तर सगळ्या प्रकारच्या वासना, अज्ञान, द्वेष, मोह यांपासून पूर्णपणे सुटणं.
हं.
जिथे फक्त विशुद्ध जागृती शिल्लक आहे ती अवस्था म्हणजे बुद्धत्व. आणि भगवान हा जो शब्द आहे तो पाली परंपरेत सहा गुणांचा दर्शक मानला जातो: ऐश्वर्य, वीर्य, यश, श्री, ज्ञान आणि वैराग्य. काही ठिकाणी त्याचा अर्थ भाग्यवान किंवा पूजनीय असाही घेतात.
हं.
धम्मपद ग्रंथ आहे ना, बुद्धांच्या उपदेशांचा संग्रह, त्यातही बुद्धो भगवा लोकनाथो असा उल्लेख आहे, जो त्यांच्या या गुणांना आणि लोकांचा आधार असण्याच्या भूमिकेला दाखवतो.
हं. बरोबर. हां.
त्यामुळे बुद्धो भगवाती म्हणजे अशी व्यक्ती जी पूर्ण जागृत आहे आणि सर्व उत्तम गुणांनी परिपूर्ण आहे आणि म्हणूनच ती पूजनीय आहे.
अच्छा, म्हणजे सारथी म्हणून ते मार्ग दाखवतात आणि बुद्ध भगवान म्हणून ते स्वतःच त्या मार्गाचं अंतिम ध्येय म्हणजे ती जागृत अवस्था ते दर्शवतात.
हो.
ह्या दोन भूमिकांमध्ये एक प्रकारचं संतुलन आहे, नाही का? म्हणजे मार्गदर्शन हवंय, पण अंतिम सत्य स्वतःच्या अनुभवातूनच मिळवायचंय. या दोन पैलूंमध्ये काही असा आतला संबंध आहे का?
हो, नक्कीच आहे. या दोन्ही संकल्पना एकमेकींना पूरक आहेत असं म्हणायला हरकत नाही. बघा, पुरीस धम्म सारथी म्हणून बुद्ध काय करतात, तर लोकांना त्यांच्या क्षमतेनुसार त्यांच्या पातळीवर येऊन मार्ग दाखवतात. त्यांना अगदी कुशलतेने योग्य दिशेने वळवतात. आणि ते ज्या दिशेने नेतायत ते अंतिम ठिकाण कोणतं, तर ती बुद्ध अवस्था, ती भगवान स्थिती, म्हणजेच पूर्ण जागृती, जिथे सगळं दुःख संपतं आणि परमशांती मिळते. थोडक्यात सांगायचं तर सारथी त्या ध्येयापर्यंत पोहोचायला मदत करतो जे ध्येय स्वतः बुद्धांनी गाठलेलं आहे आणि ते त्यांच्या बुद्ध भगवान या स्वरूपातून आपल्याला दिसतं.
या चर्चेतून आपण पाहिलं की बुद्ध हे केवळ एक ऐतिहासिक व्यक्ती नाहीत, तर त्यांच्या या दोन वर्णनांमधून म्हणजे पुरिसधम्म सारथी आणि बुद्धो भगवाती यातून मानवी प्रयत्न आणि ती उच्चतम अवस्था गाठण्याची कल्पना अगदी स्पष्ट होते.
एकीकडे कुशल मार्गदर्शकाची गरज आहे आणि दुसरीकडे स्वतःच्या प्रयत्नांतून गाठायची ती जागृतीची परमअवस्था.
हो. अगदी. आणि हे आपल्याला आजच्या जीवनासाठी पण एका महत्त्वाच्या विचाराकडे घेऊन जातं, नाही का? आपण सगळेच जण आपापल्या परीने आयुष्यात काहीतरी अर्थ शोधतोय, दिशा शोधतोय. बुद्धांची ही दोन रूपं, एक मार्गदर्शक आणि दुसरं स्वतः सिद्ध झालेलं ध्येय, आपल्याला काही शिकवतात. कदाचित हेच की योग्य मार्गदर्शन शोधणं महत्त्वाचं आहेच, पण त्याचबरोबर स्वतःच्या आत डोकावणं, स्वतःच्या मर्यादा ओलांडायचा प्रयत्न करणं आणि चांगले गुण वाढवणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. मग आपली श्रद्धा कुठलीही असो, या तत्वांचा विचार स्वतःच्या प्रगतीसाठी कसा उपयोगी ठरू शकेल हा विचार करायला लावणार आहे, नाही का?
खरंय, खूपच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.